बोल आता. आता कॅमेरा सुरू केलाय, बोल.
काय बोलू?
आता काय बोलत होतं बोल ना. बडबड करत होता, आता कर ना.
बंद कर.
ना आता बोल ना.
ते पिल्लू उठील बरं.
तुझं रोजचं नाटक. मग त्या तो तुला कळालं नाही तेव्हा जेव्हा तू बडबड करत होता तेव्हा पोरगं झोपले तेव्हा नाही तुला कळालं. आता मी कॅमेरा सुरू केला, मी बोलायला लागले की आता लगेच पोरगं झोपलेलं तुला दिसलं. हां, तू का मला रोज रोज तू तंग करायला लागलास? कामावरून आल्यावर तुझं ते तमाशा चालतोय. हां, सांग ना आता. आता काय तोंड शिवलं सांग. आता तोंड शिवते का तुझं?
ते बंद कर ग, दिमाग नको फिरू माझा.
बंद कर नाही, तू शांत बसलं ना जास्त फायदा उचलत. आता मी ऐकून घेणार नाही कुणाचं, समजलं ना? आता काय करायचं ते करा. तू का बरं घरात आल्यावर तू का चिडचिड करतो? ती कोणची भवानी आहे, ती कोणची आहेस ती सांगते का घरी येऊन हिला भांड म्हणून?
हा.
आहे ना?
हा.
हा दिसतेच. हा म्हणलं म्हणजे असणारच.
काय पण जे तोंडात येईन ते बोलायचं नाही.
मग तू वागतो तसा, मला कळते सगळं सुदेश. सुदेश बाळा, मला सगळं कळतं तुझं, कळालं ना?
काय पण बोलायचं जे येईन ते.
तुझा तमाशा आहे ना? वय आता तू कामावर आला, खाल्लं पिल्लं मस्त, पहिलं खाल्लं. हा, खायला काय नाही, पहिलं खाणार पिणार हे ते करणार. असं नाही की भांडण सुरू आहे तर खाणार नाही. खाऊन पिऊन घेऊन बसल्या आणि मग बडबड सुरू झाली. हां, कोण बोलती तुला? ती भवानी बोलते का कोणची? हां,
तुला काय बोलायचं तू बोल, मी गप्पच बसतो आता.
का आता मी शांत बसू? हे आता तू शांत बसणार? वा, काय लय चॅप्टर माणूस आहेस तू. तुझं काही कळत नाही का मला? हां, आता मी तुझं लय सहन केले. हा, आता मी सहन करणार नाही, कळालं ना? लय तुझा लाड झाला. कॅमेरा सुरू केला की लगेच तुझं तोंड शिवल्याने होतं बाळा. हां, बोल ना आता. कॅमेरा बंद होता तेव्हा लय बडबड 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 बड बोलत होतास ना, तसं आता बोलून दाखव ना. बोल ना आता. आता लय गरीब गाय बनलास आणि मग माझं तोंड दिसतं. हां, आता बोल, बोल ना आता. आता का तोंड शिवलं तुझं?
हे जाग तू बंद करते पहिलं.
बरं दे बरं माझा आज पण फोन. मी म्हणलेली तुला काल फोन ठेव, आज का नाही ठेवला फोन? मी तुला काल म्हणले आज फोन ठेव घरी, तुम्ही आज फोन का नाही ठेवला? हा म्हणला.
उद्या ठेवतो, उद्या उद्या उद्या.
मग तसंच म्हणतो आज पण, तुला माहिती आहे म्हणून मी उठायच्या आधीच पळाला घरी, घराच्या बाहेर. वा, का तर मी म्हण ना फोन दे मग ठेव म्हणून, म्हणून पहिलंच पळाला.
असं तर इतकं हुशार आहेस. आता उद्या ठेव म्हणशील, उद्या अजून काहीतरी बहाणा करशील, माझ्या लक्षात नाही तोपर्यंत चिंगट बाहेर पळून जाशील कामाला. तुझं काही कळत नाही का मला?
हा.
हां, आणि कुणाचा फोन येतोय ना ते मी तुझा शोध लावतेच. हां, कुणासंग बोलतोस ना, कुणासंग काय शोधच लावते मी. मला काय माहिती आता कामाला जातोस का कुठे फिरायला जातोस कुणासंग.
हा बरं.
हां तेच, आलं की त्याचं सुरू होते, आलं की सुरू होते. आणि आता मी कॅमेरा चालू केला, आता मी बोलायला लागले की आता माझं तोंड दिसणार, हीच बोलते की ते आगावे असं आहे तसं आहे. तू नाही, तू आता लय गरीब काय झालास
हा.
आहे ना.
ते बंद कर, कॅमेरा बंद कर त्यो. गरम होतं मला आधी. मला झोप आलेले, गपचूप झोपू दे.
होय का रात्री तर झोपला नाहीस का काय मग? झोप आली म्हणतो, रात्री झोपला नाहीस? नाही तेव्हा लय उशीर जागे असतो, आता इतके लवकर झोप आली? रात्रभर काय काय काल काय जागे होतास का काय? हां, जागे होतास? मी तर झोपले, पोरगं झोपले लवकर म्हणून मी पण झोपले, मला आता काही एवढं माहीत नाही. तू झोपलेला दिसतो, हे जागे दिसतोस रात्री, तुला लय झोप आली फोन बघत. हां, म्हणून म्हणलं ना तुझे काय मला नीट दिसतना. दे ना उत्तर आता.
जा तू तिकडं.
तू अजून दोन तास दोन तास दोन अजून 2 तास उशिरा त्याला झोपायचा टाईम आहे, तर 2 तास आधीच त्याला झोप आली. का झोप आली मग? इतक्या लवकर कसं काय तुला झोप आली? अजून तू 2 तास फोन बघणारा माणूस आहेस, तर इतक्या लवकर कसं काय झोपायला लागलास तू? हां, दे उत्तर, दे, दे ना उत्तर, दे दे उत्तर दे.
कसलं उत्तर?
ते फोन ठेव. फोन तरी पण बोलते मी इथं, तरी पण फोन आहेच हातात, फोन आहेच हातात.
ते बंद कर पहिलं.
फोन दे चल, फोन दे चल, फोन दे, फोन दे ना, दे फोन.
ते उठणार ते पिलू. फोन फोन नाही भेटत जा. फोन नाही भेटत जा.
का आता तर म्हणलास ना फोन मी उद्या ठेवतो,
हा, उद्या घरी ठेवणार तेव्हा बघ. मला आता बघायचं.
म्हणजे आता आता काय करत होतास तू? आता मी इथं आले तर लगेच फोन कुणाला काय फोन लावून काय ऐकत होता का काय माझं बोलणं ऐकत होतास? दे इकडं फोन दे, फोन दे, फोन दे, फोन दे, फोन दे, फोन दे.
अगं बाई जा अगं, माझा दिमाग नको फिरू, तू जा लवकर.
ते हसायचं नाटक करू नको. हे काय 100% हसण्यावरच कळतं. हा हे चल दे फोन, फोन दे, फोन दे, फोन दे सुदेश, फोन दे.
घे. आता मी सगळ्यांना दाखवतो थांब. काय मी.
तुझं आहे ना नखरा आहे ना मला कळायला लागलाय. आता बघा हो कधी फोन देतोय. आता सगळं काय त्यातलं आहे 2 मिनटात ते काय असन ते क्लिअर करून ते आणि हातात.
अगं बाई, हे बघ इंस्टाग्राम बघत आहे, हे बघ इंस्टाग्राम बघत आहे.
हा इंस्टाग्राम, हा हे बघा इंस्टाग्राम बघतोय.
मग.
हा बघा, आता फोन घेतला ना आणि कॅमेरा बंद झाला ना, मग असा तांडव करन, इतकं हे करन ना. दाखव, दाखव ना आता.
तुझं आहे ना ह्याचं मला काही कळत नाही का? हं? हे काय सगळं डिलीट केलेलं दिसते इथं, फक्त माझेच नंबर आहेत, त्याचे मित्राचे नंबर नाहीत इथं. हां, घरच्यांचे कोणाचे नंबर नाहीत. कुठे गेले आता? काल मित्राचा नंबर फोन आला होता, कुठे गेला मित्राचा फोन?
त्याच्यात जास्त वेळ राहत नाही. सगळ्यात जास्त मी ज्याच्याशी बोलतो त्याचाच नंबर वर राहतो.
होय.
तुला पण माहिती आहे माझी सिस्टीम कशी आहे.
होय, सिस्टीम अशी कोणाचीच नाही आहे, मला नाही माहिती.
मग मी माझ्या ह्याच्यात केलेली आहे.
अशी कशी सिस्टीम आहे? माझ्या तर ह्याच्यात नाही आहे.
मला कोणाचा फोन येऊन दे, तुला ते एका मिनिटात गायब होतो तिथनं ते.
वय वय, खरं खरं माझी शपथ घे.
मी सिस्टीम मग तसं केलेलं आहे मी. अगं बाई, केलेलं आहे.
हो, केलेलं आहे, घे शपथ माझी.
शपथ घेत.
हा, त्याच्यावरच कळतं. माझी तर शपथ घेणार नाही, नाटक करन लय की नाही मी तुझी शपथ खोटी घेणार नाही. शपथ कुठे येणार नाही तितकं ना करा. हे काय?
बॉडी वाढली ना माझी.
हा, तेच कोणाला दाखवायची काय माहिती, कोणाला दाखवायची काय माहिती, कोणत्या सटवीला दाखवायची, कोणच्या भावनेला दाखवायचं तर.
कोणाला दाखवू? कोणती भवानी काय?
तुझ्या त्याच्यामुळंच तुझं हे सगळं चाललंय नाटक. आता हसू नको कॅमेऱ्यासमोर, कॅमेऱ्यासमोर लय तुला हसायला येतं, कॅमेऱ्यासमोर हसूच नको तू.
चल ते बंद कर, बस झालं, चल ठेव.
बंद कर नाही, तुझं नाटक आहे ना, मी एक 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 सगळं काढणार.
मला आधीच गरम होत आहे, मला चिडचिड होत आहे बरं.
हा, आता आले आल्या काय कारण नसताना काय तुला बडबड करायची गरज होती? हा, आले आल्या तुला बडबड करायची काय गरज होती? आलास ना गप खायचं प्यायचं आणि झोपायचं ना फोन बघत. तुला काय बडबड करायची गरज होती आल्या आल्या? हा, तुला कोण म्हणलेलं बडबड कर भुकत बस, तुला कोण म्हणलेलं का? हा
काय तोंडावरच मारेल तुझ्या मी, खरंच. हा, माझा दिमाग फिरू नको.
हा, तोंडावरच मारण.
करते बंद.
तू माझं बघ, अंत बघू नकोस. हा हा, लय मी तो बघ मग कसं करन, लय वाईट होईन.
अंता बघू नको तर.
हा, मी चांगले चांगले वाईटला वाईट आहे, कळालं ना? चांगलं वागते ना तर चांगलंच राहा.
तुझ्या आवाजाने ते पिल्या उठणार, बस झालं, ते कर बंद.
हा हा, बरं, तुम्हाला शिकू नको, मीच त्याला झोपवले, रोज मीच त्याला झोपवते.
तुला काय बोंबलायचं बोंबल, मी चाललो इथं.
आणि इतकं त्याला काळजी आहे. हा जा, आता तोंड तुझं बंदच होणार ना.